स्वामींच्या स्वरूपात ज्यांचं आपण दर्शन करतोय पूज्य गुरुदेव भगवान, त्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत प्रणाम. व्यासपीठावर माझे सर्व सहकारी, त्यांच्याही चरणावर साष्टांग दंडवत प्रणाम. Maharashtra ची पवित्र भूमी आहे आणि या Maharashtra च्या पवित्र भूमीमध्ये आध्यात्मिक, राजकीय आणि ऐतिहासिक वारसा ज्या चंपावती नगरीला लाभलेला आहे, या चंपावती नगरीच्या चरण सानिध्यात पवित्र अंधापुरी नावाचं हे गाव आणि या गावामध्ये सद्गुरू स्वामी महाराजांचा फिरता नारळी सप्ताह, की ज्या सप्ताहाची प्रेरणास्त्रोत वैकुंठवासी पूज्य सुदाम बाबा आणि या वर्षीची सेवा आपल्या ग्रामस्थांना ती परम सौभाग्याने मिळाली. आणि या दोन हजार चोवीस फिरता नारळी सप्ताहाच्या श्रीमद भागवत कथेची सेवा माझ्या परम सौभाग्याने, सद्गुरूंच्या आशीर्वादाने, माझ्या प्रारब्धाने मला इथपर्यंत मिळाली. मी काल बोलून गेलो, श्रीमद भागवत कथा श्रवण करण्यासाठी आणि श्रीमद भागवत कथा सांगण्यासाठी अनंत जन्माचा पुण्याचा उदय व्हावा लागतो. एक दोन तीन नाही तर अनंत जन्माचा भाग्याचा जेव्हा उदय होतो, जीवनामध्ये कथा kirtan प्रवचन ऐकण्याची सुवर्ण संधी प्राप्त होते. तर निश्चित तुम्ही आम्ही काहीतरी अनंत कोटी जन्माचं पुण्य केलं असावं आणि त्या पुण्याची फलश्रुती म्हणून स्वामींचा सप्ताह यावर्षी आपल्या गावामध्ये होतोय. आणि त्यामध्ये श्रीमद भागवत कथा Maharashtra तील दिग्गज विद्वान आचार विचार युक्त कीर्तनकारांची कीर्तन आपण सेवेला घेतली आणि आजच्या द्वितीय दिवसाच्या कथेला आपण प्रारंभ करत आहोत. कालच्या श्रीमद भागवत कथेच्या सत्रामध्ये आपण श्रीमद भागवत म्हणजे काय, का ऐकायची भागवत कथा, कशासाठी ऐकायची भागवत कथा, भागवत कथा ऐकल्यानंतर काय फळ मिळतं, या विविध विषयाकडे आपण दृष्टी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या दुसऱ्या दिवसाच्या कथेला प्रारंभ करण्याच्या अगोदर ज्या भगवंताने आपल्याला पवित्र दोन हात दिलेत आणि ज्या भगवंताने आपल्याला पवित्र वाणी दिली, दिलेल्या वाणीचा आणि दिलेल्या हस्त इंद्रियाचा सदुपयोग करताना भगवत नाम संकीर्तनाचा सहारा घेऊया आणि आजच्या या रस अमृत, रसायन अमृत, कथा अमृत या नदीमध्ये सर्वांनी डुबकी लावण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी सर्वांनी मोठ्या प्रेमाने भगवत नाम संकीर्तनाचा आनंद घेऊया आणि कथेला प्रारंभ करूया. हरिबोल.
एक साथ. जय हो.
राधा राधा नाम तो गाए जा, राधा राधा नाम तो गाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए। राधा राधा नाम तो गाए जा, राधा राधा नाम तो गाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा। राधा राधा नाम रटत है जो नर हाथों या।